कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. राजापूरजवळ अणुस्कुरा घाटात पहाटेच्या सुमारास कोसळली दरड. दरड कोसळल्याने घाटातील वाहतूक ठप्प. महाड औद्योगिक क्षेत्रातील कारखाने ठरतायत त्रासदायक. कारखान्यातील घातक रासायनिक पाणी थेट नदीपात्रात. संबंधितांवर कारवाईची होतेय मागणी. महाविकास आघाडीकडून संविधानाचा आदर राखून आजचा बंद मागे. काळी फीत बांधून निषेध आंदोलन करणार. हायकोर्टाच्या निर्णयानंतर तिन्ही पक्षांची भूमिका. आणि नवी मुंबईतील सीवूड सेक्टर 48 मध्ये घुसली कोयता गँग. कोयता गँग वसाहतीमध्ये घुसल्याने परिसरात भीतीचे वातावरण. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यामध्ये अणुस्कुरा घाटात दरड कोसळल्याची घटना घडली आहे. आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास दरड कोसळली असून दरड कोसळल्याने घाटातील वाहतूक ठप्प झाली आहे. वाहतूक बंद असल्याने कोल्हापूरकडे जाणाऱ्या वाहतुकीसाठी पर्यायी रस्ता वापरण्याचं प्रशासनानं आवाहन केलंय. दरड दूर करण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा घाटात पोहोचल्या असून लवकरच मार्ग सुरळीत होईल असं सांगण्यात आलंय. महाड MIDCतील कारखान्यांतून मोठ्या प्रमाणात घातक रसायनं नदीपात्रात सोडली जात आहेत. महाड CETP मंडळाकडून कारखान्यातून सोडलेलं पाणी फिल्टर केल्याचा दावा केला जातोय. यावर खूप मोठा खर्च देखील केला जातो. प्रत्यक्षात मात्र नदीत सोडलेले पाणी फिल्टर केले जात नसल्याचा आरोप केला जातोय. अत्यंत घातक रसायन थेट नदीत सोडले जात आहे, याचा खूप मोठा आर्थिक अपहार अधिकारी करतायत असा देखील आरोप केला जातोय. सावित्री नदी पूर्ण दूषित झाल्याने पर्यावरण दूषित झाले आहे. तरी या प्रकरणी महाड औद्योगिक महामंडळाची आणि महाड CETP प्लांटची चौकशी करावी असे पत्र संबंधित विभाग व प्रशासनाला देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन माथाडी व जनरल कामगार ट्रान्सपोर्ट युनियन रायगड जिल्हा अध्यक्ष नागेश देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष दीपक गायकवाड, जिल्हा सचिव श्रीहर्ष कांबळे, जिल्हा सदस्य निकत तांबट, रिक्षा युनियनचे खजिनदार रुपेश सकपाळ आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आता मी CETPला गेलो तर तिथं आम्हाला निखिल भोसले बोलतायत की आम्ही फिल्टर करून पाणी सोडतो. तर तुम्ही फिल्टर करून पाणी सोडत असेल तर तिकडे काळं पाणी कसं काय? ठीक आहे, येणाऱ्या काळामध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडी तुम्हाला पुरावा देणारच आहे, ते सोडून द्या. आणि नागेश पण आणि नादी लागायचं नाही, मी पुरावा असल्याशिवाय बोलत नाही, मी आई सांगितलं तुम्हाला. दुसरी गोष्ट, ह्याच्या पुढं आज आणि ह्याच्या पुढं आता MIDC वाल्यांनी, CETP वाल्यांनी जर तुम्ही पाणी सोडायचा प्रयत्न जर केला, जर कुठल्या व्यक्तीला तालुक्यातल्या जर कॅन्सर, TB, पॅरालिस, अन्न न पचन होऊन कुणाला होऊ दे, त्यांनी माझ्याकडे पुरावा आणायचा, डॉक्टरांचं सर्टिफिकेट आणायचं, सगळा खर्च आपण CETP कडून घेणार आहोत. जर तुम्ही हा खर्च दिला नाही, अन्यथा वंचित बहुजन आघाडी तुमच्या येणाऱ्या काळामध्ये धडक मोर्चा एवढा येणार आहे की तुम्हाला CETP बंद करा आम्ही लावणार आहोत, एवढं लक्षात ठेवा.
10-15 दिवस महाड MIDCतून महाड औद्योगिक क्षेत्रात CETP प्लांटमधून ववळे येथे सोडण्यात येणारे पाणी अतिशय कुठल्याही प्रकारचे फिल्टर न करता नदी पात्रात सोडण्यात येत आहे. वंचित बहुजन माथाडी व जनरल कामगार ट्रान्सपोर्ट रायगड युनियनकडून महाड औद्योगिक क्षेत्रातील कारखान्यातील घातक रासायनिक पाणी थेट नदी सोडू नये, अन्यथा घातक रासायनिक पाणी सोडणाऱ्या पाईपलाईन महाड MIDCमध्ये वंचित बहुजन व जनरल कामगार ट्रान्सपोर्ट युनियनमार्फत फोडण्यात येईल.
नवी मुंबईच्या सीवूड सेक्टर 48 मधील शिवदर्शन सोसायटी तसेच जय गजानन सोसायटीमध्ये चोरी करण्याच्या उद्देशाने कोयता गँग आली होती. मात्र गजानन सोसायटीच्या वॉचमनच्या सतर्कतेने तसेच आरडाओरडा झाल्या कारणाने त्यातील एकाने आपल्या गुरुकृपाच्या कंपाऊंडमधून स्टेजवरून बाहेर रस्त्यावर उडी मारून नवघरकुल सोसायटीच्या दिशेने पलायन केलं. वॉचमनला आवश्यक त्या सूचना दिल्या असून रहिवाशांनी सावध व सतर्क राहावे असं आवाहन सोसायटीतील सर्व अध्यक्ष, सचिव यांच्याकडून करण्यात आले. ऑनलाईन फसवणुकीच्या प्रकारासोबतच आता फेक कॉल करून फसवण्याचे प्रकार देखील वाढीस लागलेत. अशाच एका फेक कॉल सेंटरवर अलिबाग पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. या प्रकरणी 33 जणांना ताब्यात घेतलं असून यामध्ये एका महिलेचा देखील समावेश आहे. त्यांच्याकडून फसवणुकीचे कारनामे बाहेर येत आहेत. विशेष म्हणजे हे कॉल सेंटर अलिबाग तालुक्यातील परहूर गावात प्रसिद्ध रिसॉर्ट नेचर एड्स यामधून चालवले जात होतं. त्यामुळे रिसॉर्टमधील डेटा घेऊन ग्राहकांची फसवणूक करण्यात येत होती का याचा देखील पोलीस तपास करतायत. यातील या फेक कॉल सेंटरचा मास्टरमाइंड आंतरराष्ट्रीय असल्याचं बोललं जात आहे. या फेक कॉल सेंटरमधून ग्राहकांना कॉल करून त्यांची आर्थिक फसवणूक करण्यात येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर रायगड पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या 33 जणांची सध्या कसून तपासणी करण्यात येते. तर या प्रकरणी पोलिसांनी रिसॉर्टमधील 85,45,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
च्या हद्दीमध्ये पाहुरपाडा गाव आहे आणि त्या गावामध्ये एक आपण त्या ठिकाणी जे बसलेलो आहे एक नेचर is Alibag resort नावाचं रिसॉर्ट आहे. त्या ठिकाणी मिळालेल्या माहितीच्या आधारावर काल म्हणजे 22 तारखेला पोलीस निरीक्षक साळे आणि त्यांच्या टीमनी या ठिकाणी रेड केली. त्यांना मिळालेल्या माहितीच्या आधारावर या ठिकाणी त्यांना एक लाईव्ह कॉल सेंटर चालू असल्याचं मिळालं की ज्यामध्ये अनेक तरुण जे आहेत ते संगणकावरती बसलेले आहेत, त्यांच्या कानाला हेडफोन लागलेला आहे आणि ते कॉल सेंटरमध्ये जशा पद्धतीनं कॉल्स करतात आणि ते तशा पद्धतीनं लाईव्ह कॉल चालू होते. यामध्ये जेव्हा या लोकांना ताब्यात घेतला आणि त्यांच्याकडून प्राथमिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा असं लक्षात आलं की हे कॉल सेंटर यासाठी बनलेलं आहे की हे लोक अमेरिकेमध्ये काही मेडिसिन्स किंवा काही वस्तू अशा आहेत किंवा विशेषतः मेडिसिन्स आहेत की जे प्रॉपर प्रिस्क्राईब केल्याशिवाय मिळत नाहीत आणि मग हे लोक ह्याच्यावरती ऑनलाईन हे मेडिसिन्स विदाऊट प्रिस्क्रिप्शन अवेलेबल म्हणून याच्यावरती ऑनलाईन त्यांचे एक लिंक किंवा हे उपलब्ध असतात. जे काही इलेक्ट्रॉनिक सामान आम्हाला मिळालेलं आहे ते आपण फोरेन्सिक लॅबोरेटरीला आपण तपासणीसाठी पाठवणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉपर खुलासा होईल की नेमका किती अमाऊंटचे जे आहे त्यांनी चिटिंग किंवा हे लोकांना फसवणूक केलेलं आहे. ती अमाऊंट म्हणजे कितीही जास्त असू शकते, पण एक्झॅक्ट आपल्याला ती कारण काय की जेव्हा आपल्याला FSLच्या ह्याच्यातूनच आपल्याला ती ओपन होईल. आणि आता आपण या लोकांच्या आपल्याकडे जे मोबाईल्स आपण आता जप्त केलेले आहेत तर त्या आधारावरती आपल्याला काय त्याचा अंदाजा येऊ शकतो. तर तो आता तपासाचा भाग आहे आणि तो मोठा तपास आहे, म्हणजे इतके 33 लोक, त्यांचे 55 मोबाईल्स, हा इतका सगळा डेटा आहे. तर हे अशा प्रकारच्या काही केसेस यापूर्वी मुंबई आणि ठाण्याला पण झालेल्या आहेत आणि त्याच्यातून याच गोष्टी समोर आलेल्या आहेत. अशा पद्धतीनं आपल्याकडं इथं आता हे मिळून आलेलं आहे. आता पुढचा जो तपास आहे तो अलिबाग पोलीस स्टेशन करेल.
रायगड जिल्ह्याच्या मुरुड तालुक्यातील आगारदांडा ते मुरुड शालेय विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या एसटी बसला खोकरीजवळ अरुंद रस्त्यामुळे वळणावर समोरून भरधाव येणाऱ्या चारचाकी वाहनाला साईड देताना अपघात होऊन एसटी बस पलटी झाल्याने 11 विद्यार्थ्यांना या अपघातामध्ये मुकामार लागला असून त्यांच्यावर मुरुडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खोकरी ते आगारदांडा हा अरुंद रस्ता वारंवार अपघाताला आमंत्रण देत असल्याचं चित्र दिसून येतंय. संबंधित बांधकाम खाते आता तरी याकडे लक्ष देऊन ठोस उपाययोजना करेल का असा सूर आता जनमानसातून उमटतोय. समोरून भरधाव येणाऱ्या चारचाकी वाहनाला साईड देताना ही एसटी पलटी झाली आहे. गाडीमध्ये एकूण 15 जण होते. यात आगारदांडा येथून मुरुड शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना मुकामार लागलाय. त्यांना तातडीने घटनास्थळावरून मुरुडच्या ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
सदर अपघाताचे वृत्त समजतात नायब तहसीलदार संजय तवर त्यांची टीम, नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष रहीम कबले, आगारदांडा येथील शिवसेना तालुका प्रमुख ऋषिकांत डोंगरीकर, युसुफ अर्जबेगी, सामाजिक कार्यकर्ते साकिब गजगे, शाळेतील शिक्षक कर्मचारी वृंद, पालकांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. मुरुड पोलीस व सहाय्यक वाहतूक निरीक्षक भोसले घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी पुढील कारवाई सुरू केली आहे. 3 दिवसांपूर्वी नवी मुंबईतील नेरूळ पोलीस स्टेशनमध्ये सुमित जैन आणि आमिर खानजादा यांची मिसिंग तक्रार दाखल होती. सुमित जैन हा व्यवसायाने इस्टेट एजंट असल्याचं कळतंय. त्या अनुषंगाने तपास चालू असताना त्या दोघांसोबत असलेली मारुती सुझुकीची बेलेनो कार ही दिनांक 22 ऑगस्ट रोजी खोपोली हद्दीत मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे लगत सापडली असता त्यामध्ये बंदुकीच्या 2 गोळ्या तसेच कारमध्ये काही संशयास्पद परिस्थिती दिसून आल्याने खोपोली पोलिसांनी तात्काळ नवी मुंबईतील नेरूळ पोलिसांना बोलावून संपूर्ण तपासाची सूत्र नेरूळ पोलिसांकडे वर्ग करण्यात आली. मात्र काल दुपारी त्यातील सुमित जैन यांचा मृतदेह खोपोली पेण रोडलगत पेण पोलिसांच्या हद्दीमध्ये गागोदे गावाजवळ सापडला असून या ठिकाणी नवी मुंबई पोलीस, खोपोली पोलीस तसेच पेण पोलीस, खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पेण डीवायएसपी फडतरे, खालापूर डीवायएसपी विक्रम कदम व इतर पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी पुढील कारवाईला सुरुवात केली आहे. महाराष्ट्र बंद मागे घेण्याचं आवाहन महाविकास आघाडीनं केलंय. कोर्टाच्या निर्णयानंतर काँग्रेस, शिवसेना, उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांनी आज काळ्या फिती लावून निषेध नोंदवणार असल्याचं सांगितलंय. बदलापूरमध्ये अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणाच्या विरोधात महाविकास आघाडीनं महाराष्ट्र बंदचा निर्णय घेतला होता. पण या निर्णयाविरोधात गुणरत्न सदावर्ते हायकोर्टात गेले. त्यानंतर हायकोर्टाने देखील कुठल्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नसल्याचं म्हटलं. हायकोर्टाच्या निर्णयानंतर महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांनी आपली भूमिका जाहीर केली आहे. काळ्या फिती लावून 1 तास आंदोलन करणार असल्याचं नाना पटोले यांनी म्हटलंय. मुंबई उच्च न्यायालयाने सदर बंद हा घटनाबाह्य असल्याचा निर्वाळा दिलाय. या निर्णयाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात तातडीने दाद मागणे वेळेच्या मर्यादेमुळे शक्य नाही. भारतीय न्यायव्यवस्था संविधानात्मक संस्था असल्याने संविधानाचा आदर राखून उद्याचा बंद मागे घ्यावा असं आवाहन करण्यात आलं. सिडकोच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर 10 येथे 100 एकर आणि खारघर सेंट्रल पार्क शेजारी 100 एकर अशी 200 एकर जागा विकण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एका उद्योगपतीला जवळपास 50,000 करोड रुपयांची जागा कवडीमोल भावाने विकली जाणार असल्याने याला शिवसेना ठाकरे गटाने विरोध केलाय. सिडको कार्यालयावर मोर्चा काढत ठाकरे गटाने आंदोलन देखील केलंय. सध्याच्या सरकारने सर्व शासकीय यंत्रणांची पिळवणूक सुरू केली असून रिकामे भूखंड विकण्याचा सपाटा देखील लावला असल्याचा आरोप माजी खासदार राजन विचारे यांनी केलाय.
आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज सिडकोमध्ये सिडकोचा जो ऐरोलीमधला 70 एकरचा जो भूखंड आहे हा एका लाडक्या उद्योजकाला देण्यासाठी आज त्यांनी जो प्रयत्न केलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी आज आम्ही इथे आलो होतो. आणि तुम्ही बघितलं असेल जवळजवळ 13,000 कोटी एवढा किमतीचा हा भूखंड आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल ही नवी मुंबई शहर इथल्या प्रकल्पग्रस्तांच्या जीवावरती हे संबंध त्यांच्या जमिनी घेऊन हे शहर विकसित केलेलं आहे. आणि आज त्यांना आम्ही इशारा दिलेला आहे की हे कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी काही 70 एकरची जमीन आहे ही सिडकोनी विकसित त्या ठिकाणी करावी. आणि तुम्ही बघितलं असेल ऑफिशियल वेबसाईटवरती पण ती त्या लोकांनी ते टाकलेलं नाही. म्हणजे चोरी छुपे हे काम कसं चालू आहे बघा तुम्ही. आणि मला वाटतं हे कदापि खपवून घेतलं जाणार नाही. यासाठी रस्त्यावरती उतरून आम्ही आंदोलन करू. आणि त्याने आम्हाला आश्वासन दिलं आहे की असा काही प्रकार होणार नाही असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड शहरामध्ये मागील वर्षी तसेच यावर्षी देखील मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्याने खेड शहरामध्ये अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे नागरिकांचे तसेच व्यापाऱ्यांचे यामध्ये अतोनात नुकसान झाले. त्यांचे पंचनामे झाले, मात्र मागील वर्षाची ठराविक लोकांची नुकसान भरपाईची रक्कम अद्यापही मिळालेली नाही. मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई मिळणे बाकी आहे. तसेच या वर्षाची देखील नुकसान भरपाई मिळण्यासाठी दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांनी खेड तहसीलदार यांची भेट घेतली आहे. या संदर्भात निवेदन दिले असून लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी, अन्यथा न मिळाल्यास उपोषण करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. सदरवेळी शिवसेना शहर प्रमुख दर्शन महाजन, माजी नगरसेवक फारुख मणियार, माजी नगरसेवक बशीर मुजावर, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम यांच्यासह पदाधिकारी व शिवसैनिक तसेच पूरग्रस्त नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीने जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांनी खेड येथील क्रीडा संकुलात घेतल्या गेलेल्या सन 2024-25च्या तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेत LTT शाळेतील मुलांनी एकूण 26 पदकांची कमाई केली आहे. त्यामध्ये 16 सुवर्णपदक, 9 रौप्य पदक आणि 11 कांस्य पदक अशा पदकांची कमाई आहे. या स्पर्धेत सर्व मुलांनी चांगल्या खेळांच्या प्रदर्शनाची चमक दाखवून यश संपादन केले आहे. आता त्यांची जिल्हा स्तरावर होणाऱ्या क्रीडा नगरी रत्नागिरी या ठिकाणी होणाऱ्या कुस्ती या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या विद्यार्थ्यांना प्रशालेचे क्रीडा शिक्षक सुशांत पाटील, अमर जड्याळ, पांडुरंग विटमल यांचं मार्गदर्शन मिळालंय. या यशस्वी विद्यार्थ्यांचं संस्थेचे सर्व पदाधिकारी तसेच शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन व कौतुक केलंय. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्यात.
रत्नागिरी जिल्ह्याच्या बोरज निगडे ग्रुप ग्रामपंचायत महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी माझे कोकण न्यूज चॅनलचे पत्रकार बाळू सनगरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सनगरे हे पत्रकारितेबरोबरच सामाजिक कार्यामध्ये देखील सक्रिय आहेत. महात्मा गांधी तंटामुक्त समितीमध्ये अनेक वर्ष या तंटामुक्त समितीचे सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिले. त्यांचे सामाजिक आणि सदस्य म्हणून केलेले काम लक्षात घेऊन झालेल्या बोरज निगडे ग्रुप ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये बाळू सनगरे यांची सर्वानुमते सभागृहामध्ये बिनविरोध अध्यक्षपदी निवड करण्यात आली. शेतकरी कामगार पक्ष पुरोगामी युवक संघटना अलिबाग पुरस्कृत प्रशांत नाईक मित्रमंडळाच्या वतीने यावर्षी देखील दहीहंडी उत्सव 2024चे आयोजन करण्यात आलं असून ही स्पर्धा अलिबाग तालुक्यापुरती मर्यादित असणार आहे. या स्पर्धेत यंदा अलिबागमध्ये प्रथमच महिला गोविंदा पथकासाठी दहीहंडी स्पर्धा ठेवण्यात आली आहे. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाच्या गोविंदा पथकाला 51,111 रुपये व चषक देण्यात येणार आहे. तसेच 4 थरांची सलामी देणाऱ्या महिला गोविंदा पथकाला 5,000 रुपये व 5 थरांची सलामी देणाऱ्या पथकाला 11,000 रुपये देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. दहीहंडी उत्सव जल्लोषात व अधिक चांगल्या पद्धतीने साजरा करण्यात यावा यासाठी माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांच्या मार्गदर्शनानुसार तयारी सुरू करण्यात आली आहे. तर दहीहंडी फोडणाऱ्या पुरुषांच्या पथकाला प्रथम क्रमांकाचे रोख 1,31,111 रुपये व चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. पुरुष पथकाच्या 5 थरांच्या सलामीला 5,000 रुपये, 6 थरांच्या सलामीला 11,000 रुपये देण्यात येणार आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा फक्त माझे कोकण.